आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल, मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे कार्य तुमचे सहकार्य आमचे लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस स्नेह संमेलन डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात भव्य दिव्य हॉल आकर्षक स्टेज व लाइटिंग विधिवत लग्न व साखर विधी मंडप डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर वर कार्यालय सोडे संपूर्ण पॅकेजची सोय घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा असंख्य सुविधा व वा निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा बुकिंग सुरू मोजक्याच तारका शिल्लक आहेत एक विश्वासाचं नात उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय आमचा पत्ता नानस दुमाला तळेगाव नांदूर शिंगोटे रोड संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस धन्यवाद दन...

श्री स्वामी समर्थ आज नांदूर शिंगोटे येथे श्री स्वामी समर्थ मठ आणि मठाचे मठाधिपती महंत दादा सोनवणे यांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतो आहे वाढदिवसाच्या निमित्तानं जनसंवाद चॅनलचे पत्रकार दत्ताभाऊ गोलप असतील गणेश दिगे सर असतील संतोष भाऊ दिगे नंदूभाऊ दिगे विजू भाऊ दिगे सर्वच मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दादांचा वाढदिवस संपन्न होतो आहे स्वामींना एकच विनंती करतो हे स्वामीराया की आमच्या दादांना पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीच देव हीच स्वामींकडे प्रार्थना करतो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ